Welcome to EduLawCommerce Hub, your one stop for law, commerce, and education insights.
नमस्कार. जरा विचार करा की कोणाच्या कुटुंबाची जमीन आणि देशाचे मूलभूत हक्क ह्यात जर निवड करायची वेळ आली तर? ऐकायला विचित्र वाटतंय, हो ना? पण आज आपण अशाच एका केसबद्दल बोलणार आहोत, golaknath case. ही गोष्ट सुरू झाली होती एका कुटुंबाच्या शेतापासून, पण पुढे जाऊन ती भारतीय संसद आणि आपलं सुप्रीम कोर्ट यांच्यातल्या एका सर्वात मोठ्या लढाईचं कारण ठरली आणि या लढाईने आपल्या लोकशाहीचं भविष्यच पणाला लावला होता. तर ही संपूर्ण गोष्ट आपण पाच भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी एका कुटुंबाच्या शेतीपासून राष्ट्राच्या हक्कांपर्यंतचा प्रवास. मग या वादाच्या मुळाशी असलेला घटनात्मक प्रश्न काय होता ते पाहूया. त्यानंतर कोर्टाने कसा एक ऐतिहासिक निर्णय दिला, या निर्णयावर संसदेची प्रतिक्रिया काय होती आणि शेवटी या सगळ्या लढाईचे पडसाद आजही कसे उमटतात हे सगळं आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. भाग एक, एका कुटुंबाची शेती आणि एका राष्ट्राचे हक्क, संघर्षाची ठिणगी. बघा, प्रत्येक मोठ्या कायदेशीर लढाईच्या मागे ना एक मानवी कहाणी दडलेली असते. तर मग आपणही सुरुवात करूया गोलकनाथ कुटुंबाच्या त्याच कहाणीपासून. तर ही गोष्ट आहे पंजाबमधल्या गोलकनाथ कुटुंबाची. त्यांच्याकडे तब्बल पाचशे एकर शेतजमीन होती. पण झालं असं की सरकारने जमीन सुधारणा कायदे आणले आणि या कायद्यांमुळे काय झालं तर त्यांच्याकडची अतिरिक्त जमीन काढून घेण्याचा अधिकार सरकारला मिळाला. आता हे ऐकून वाटेल की हे एक साधंसं जमिनीचं प्रकरण आहे, बरोबर? पण नाही, इथेच याच मुद्द्यावर एका प्रचंड मोठ्या घटनात्मक संघर्षाची ठिणगी पडली. पण मग प्रश्न हा आहे की एका कुटुंबाचा जमिनीचा वाद इतक्या मोठ्या घटनात्मक वादळाचं कारण कसा काय बनला? आणि इथेच या केसने एक जबरदस्त वळण घेतलं. हा वाद आता फक्त त्या कुटुंबाच्या जमिनीपुरता मर्यादित राहिला नाही, तो थेट आपल्या संविधानाच्या, आपल्या राज्यघटनेच्या मूळ गाभ्यालाच जाऊन भिडला होता. चला बघूया हे वादळ नेमकं कसं उभं राहिलं. भाग दोन, मूळ घटनात्मक प्रश्न, म्हणजे विचारांचं खरं रणांगण. आता आपण येऊया या केसच्या अगदी केंद्रस्थानी. या सगळ्या वादाच्या मुळाशी खरं तर एकच प्रश्न होता, फक्त एक, पण तो इतका मोठा होता की त्यावरच आपल्या देशाची दिशा ठरणार होती. हे बघा, झालं काय होतं, गोलकनाथ कुटुंबावर परिणाम करणारे जे कायदे होते ना, ते सरकारने घटनेचा नवव्या परिशिष्टात म्हणजे नाईन्थ शेड्यूलमध्ये टाकले होते. आता हे नववं परिशिष्ट म्हणजे काय, तर एक प्रकारची घटनात्मक ढाल, म्हणजे यात जो कायदा टाकला त्याला कोर्टात आव्हानच देता येत नाही.
तर गोलकनाथ कुटुंबाने फक्त त्या जमीन कायद्याला चॅलेंज केलं नाही, त्यांनी थेट संसदेच्या त्या अधिकारावरच बोट ठेवलं की तुम्ही अशा प्रकारे कायद्यांना एका अदृश्य ढालीमागे लपवून ठेवूच कसे शकता? म्हणजे ते थेट त्या ढालीलाच आव्हान देत होते. आणि इथेच इथेच आपल्या संविधानाच्या दोन भागांमध्ये एक थेट टक्कर झाली. म्हणजे एका बाजूला होतं कलम तीनशे अडसष्ट. हे कलम आपल्या संसदेला, पार्लमेंटला घटनेच्या कोणत्याही भागात बदल करण्याचा अधिकार देतं. तर दुसऱ्या बाजूला होतं कलम तेरा दोन, जे सरकारला नागरिकांचे मूलभूत हक्क, आपले फंडामेंटल राईट्स काढून घेणारा किंवा कमी करणारा कोणताही कायदा बनवण्यापासून रोखतं. मग खरा पेच हा होता की या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? संसदेचा अधिकार मोठा की नागरिकांचे हक्क? म्हणून कोर्टासमोरचा सगळ्यात मोठा आणि कळीचा प्रश्न हा होता, संसदेने केलेली घटनादुरुस्ती म्हणजे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट हा एक कायदा आहे का? आता हे महत्त्वाचं का होतं? कारण बघा, जर घटनादुरुस्ती हा कायदा असेल तर कलम तेरा दोन नुसार ती मूलभूत हक्कांना धक्का लावू शकत नाही. पण जर ती कायदा नसेल तर मग संसदेला आपले मूलभूत हक्क बदलण्याचा अमर्याद अधिकार मिळून जाईल. म्हणजे सगळा खेळ ह्याच एका शब्दावर अवलंबून होता, कायदा. भाग तीन, न्यायालयाने आखलेली रेषा, एक ऐतिहासिक निकाल. तर आता दोन्ही बाजू ऐकून झाल्या होत्या आणि वेळ आली होती सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयाची, ज्या निर्णयाने भारताच्या घटनात्मक इतिहासाची दिशाच कायमची बदलून टाकली. ह्या केसचं गांभीर्य किती होतं हे ह्या एका गोष्टीवरून लक्षात येईल. ह्याच्या सुनावणीसाठी एक दोन नाही तर तब्बल अकरा न्यायाधीशांचं खंडपीठ बसवण्यात आलं होतं. भारतीय इतिहासातल्या सर्वात मोठ्या खंडपीठांपैकी एक. विचार करा, संपूर्ण देशाचं घटनात्मक भविष्य त्या अकरा लोकांच्या हातात होतं. आणि मग आला निकाल आणि तो आला सहा विरुद्ध पाच, म्हणजे सिक्स फाईव्हच्या फरकाने. फक्त एका न्यायाधीशाच्या मताने, फक्त एका मताच्या फरकाने देशाचा घटनात्मक भवितव्य ठरलं. किती किती काठावरचा हा निर्णय होता, नाही का? तर त्या बहुमताचा निकाल काय होता? अगदी स्पष्ट आणि थेट. संसदेला, पार्लमेंटला नागरिकांचे मूलभूत हक्क कमी करण्याचा किंवा काढून घेण्याचा कोणताही अधिकार नाही. संपला विषय. हा एक प्रचंड धाडसी निर्णय होता, ज्याचे परिणाम खूप दूरपर्यंत पोचणार होते. या निर्णयामागे जी भूमिका होती ती तत्कालीन सरन्यायाधीश सुब्बाराव यांच्या शब्दात अगदी स्पष्ट दिसते. ते म्हणाले होते की मूलभूत हक्क हे आधुनिक मॅग्नाकार्टा आहेत. संसद त्यात बदल करू शकत नाही किंवा ते नष्ट करू शकत नाही. म्हणजे त्यांनी हे स्पष्ट केलं की हे हक्क कोणत्याही सरकारच्या इच्छेपेक्षा, बहुमतापेक्षा कितीतरी मोठे आणि श्रेष्ठ आहेत.
पण थांबा, ह्या निर्णयामुळे एक मोठी अडचण येऊ शकली असते. म्हणजे आत्तापर्यंत संसदेने जे काही बदल केले होते त्या सगळ्याचं काय होणार? देशात मोठा घटनात्मक गोंधळ उडाला असता. पण कोर्टाने इथे खूप हुशारीची गोष्ट केली. त्यांनी प्रॉस्पेक्टिव्ह ओव्हररुलिंग नावाचा एक नवीन सिद्धांत वापरला. सोप्या भाषेत सांगायचं तर कोर्टाने म्हटलं, ऐका, हा नियम आजपासून लागू होईल. जे जुनं झालं ते झालं, ते बदल आम्ही रद्द करत नाही, पण भविष्यात इथून पुढे कोणीही मूलभूत हक्कांना हात लावू शकणार नाही. ह्या एका निर्णयामुळे सगळा संभाव्य गोंधळ टाळला गेला. भाग चार, संसदेचा सत्तेचा खेळ आणि घटनात्मक प्रतिहल्ला. आता हे तर उघड होतं की आपल्या अधिकारांवर इतकी मोठी गदा आल्यावर संसद गप्प बसणार नव्हती. आणि मग सुरू झाला खरा सत्तेचा खेळ, संसदेचा कोर्टाच्या निर्णयावरचा घटनात्मक प्रतिहल्ला. संसदेमध्ये या निकालामुळे प्रचंड नाराजी होती. हा आपल्या सार्वभौमत्वावर, आपल्या सुप्रीम पॉवरवर केलेला हल्ला आहे असं त्यांना वाटलं. आणि मग कोर्टाने जो अधिकार काढून घेतला होता तो परत मिळवण्यासाठी सरकारने कंबर कसली. आता ही लढाई कोर्टाच्या बाहेर थेट संसदेत सुरू होणार होती. आणि पुढच्या काही वर्षात घटना खूप वेगाने घडल्या. बघा, एकोणीसशे सदुसष्टमध्ये आला गोलकनाथ केसचा निकाल, ज्याने संसदेचे हात बांधले. याला उत्तर म्हणून एकोणीसशे एकाहत्तरमध्ये संसदेने आणली चोवीसावी घटना दुरुस्ती. या दुरुस्तीने संसदेने जाहीर केलं की आम्हाला घटनेतला कुठलाही भाग बदलण्याचा अधिकार आहे. आणि याच याच संघर्षातून पुढे पायाभरणी झाली भारतीय इतिहासातल्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या केसची, केशवानंद भारती केस. भाग पाच, संघर्षाचे चिरस्थायी पडसाद, म्हणजे गोलकनाथ केसचा वारसा. आता वाटेल की हा निकाल तर पुढे केशवानंद भारती केसमध्ये बदलला गेला, मग त्याचं महत्त्व काय? पण तसं नाहीये. जरी हा निकाल बदलला गेला असला तरी त्याने भारतीय कायद्यावर एक असा ठसा उमटवला जो कधीच पुसला जाऊ शकत नाही. चला पाहूया तो वारसा नेमका काय आहे. या केसचा वारसा खरंच खूप मोठा आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे यामुळे न्यायालयीन पुनरावलोकन म्हणजे ज्युडिशियल रिव्ह्यूच्या तत्वाला प्रचंड बळ मिळालं. मूलभूत हक्क हे सर्वोच्च आहेत हे पहिल्यांदा इतक्या ठामपणे मांडलं गेलं. पण या सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे याच केसमुळे जो संघर्ष सुरू झाला त्यातूनच पुढे घटनेच्या मूलभूत संरचनेचा सिद्धांत म्हणजे बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन जन्माला आला. आणि हा सिद्धांत आज आपल्या लोकशाहीचा अक्षरशः आधारस्तंभ आहे. अर्थात प्रत्येक मोठ्या निर्णयाप्रमाणे ह्या निकालावरही बरीच टीका झाली. काही टीकाकारांचं म्हणणं होतं की हा निर्णय खूपच जास्त कडक आहे, यामुळे तर मूलभूत हक्क जणू काही गोठवले गेले आहेत, ज्यात कधीच बदल करता येणार नाही. काहींनी असाही आरोप केला की कोर्टाने कलम तेरामधल्या कायदा या शब्दाचा चुकीचा अर्थ लावला. आणि संसदेचं म्हणणं तर स्पष्टच होतं की हे न्यायालयीन अतिक्रमण आहे, म्हणजे कोर्ट आपल्या अधिकाऱ्यांच्या बाहेर जाऊन कायदे बनवण्याचं काम करतंय.
या सगळ्या टीकाटिप्पणीनंतरही एक गोष्ट मात्र नक्की, जरी हा निकाल पुढे बदलला गेला तरी golaknath case भारतीय इतिहासात न्यायालयीन धैर्याचा एक सोनेरी क्षण म्हणून ओळखली जाते. हा व्यक्ती स्वातंत्र्याच्या संरक्षणातला एक खूप महत्त्वाचा टप्पा होता. या निकालाने पहिल्यांदाच ठणकावून सांगितलं की व्यक्तीचे हक्क हे संसदीय बहुमतापेक्षाही मोठे आहेत. आणि ही संपूर्ण कहाणी आपल्याला एका मूलभूत प्रश्नापाशी आणून सोडते. एक असा प्रश्न जो आजही तितकाच महत्त्वाचा आणि जिवंत आहे. तो प्रश्न म्हणजे, आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या, सगळ्यात मूलभूत हक्कांबाबत शेवटचा शब्द कोणाचा असावा? लोकांनी निवडून दिलेल्या संसदेचा की एका स्वतंत्र न्यायव्यवस्थेचा? या प्रश्नाचं उत्तर सोपं नाही आणि म्हणूनच त्यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.